या चार्जशीटमध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे कशा प्रकारे गिरीश महाजनांवर मोका लागला पाहिजे गिरीश महाजनांवर खोट्या केसेस लागल्या पाहिजे याकरता वारंवार गृहमंत्री म्हणून अनिल देशमुख यांनी त्या ठिकाणी दबाव टाकला आणि हे गुन्हे दाखल करायला लावले या संदर्भातले ऑडिओ व्हिज्युअल पुरावे मी स्वतः दिले होते आणि त्याच्यावरच सीबीआयकडे केस झाली आणि त्या केसमध्ये पुराव्या पुराव्यासहित कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केलेली आहे त्यामुळे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कशा प्रकारे विरोधी पक्षाच्या आमदारांना मोका लावणे खोट्या केसेस टाकणे खोट्या केसेसमध्ये फसवणे केसे याची मोडसोपरेंडी होती हे आपण सगळ्यांनी नीट बघितलेलं आहे